इलेक्शन म्हणजे हा एका लोकशाहीचा उत्सव असतो तो शांततेच्या मार्गाने पारदर्शकपणे व्हावा असा सगळ्यांचाच प्रयत्न असतो मी इलेक्शन कमिशन पोलीस यंत्रणा या सगळ्यांचे आभार मानते की त्यांनी खूप तयारी ह्याची केलेली आहे आणि दिवसभरात ते शांततेच्या मार्गाने व्हावं एवढीच विनंती करते आणि प्रत्येक मतदाराला विनंती करते की त्यांनी जरूर मतदान करावं तेवीस तारीख आता तेवीस तारखेला कळेल ना एक मिनिट पाच प्रश्न मला काल भारतीय जनता पक्षाने केलेत पाच पहिला उत्तर देते पहिला प्रश्न त्याचा आरोप आहे नाही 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 माझा एक तर ती ऑडिओ क्लिप मध्ये मा माझा आवाज नाही कोणी चेक करावं एक दुसरा माझा या कुठल्याही संबंधात नाही आणि काय त्यांचं नाव त्रिवेदी ना त्रिवेदींनी असे मला सांगितलं की सुप्रिया सुळेंनी बाहेर येऊन यावं मी काल रात्रीच बाहेर आले आणि आज तुमच्या माध्यमातून अतिशय विनम्रपणे मी त्रिवेदीजींना विनंती करते की ते म्हणेल ती जागा ते म्हणेल ते चॅनल ते म्हणतील तो कॅमेरा ते म्हणतील ते शहर तिथे मी येऊन मन मोकळेपणे ते स्वतः किंवा त्यांच्या पक्षाचा कुठल्याही व्यक्तीशी माझी जबाब द्यायला माझी तयारी आहे रवींद्रनाथ पाटील एक मिनिट रवींद्र पाटील कोण आहेत हा रवींद्र पाटील हे एस ऑफिसर आहेत आणि तुमच्याच सगळ्यांच्या चॅनल वर असं सांगण्यात आलं की दोन वर्ष बर? ते जेल मध्ये राहून आले बरोबर दोन वर्ष ते राहून आलेले आहेत त्यांनी काही माझ्यावर आरोप केलेले आहेत एक खोटी ऑडिओ क्लिप माझ्या आवाजातली त्याच्यात आहे त्याची मी सायबर क्राईमला कालच कंप्लेंट भेटली आहे तुम्हाला ती कंप्लेंटची कॉपी मिळाली आहे का हां तर काल संध्याकाळी माझ्याकडे जेव्हा ती क्लिप मीडियाच्या माध्यमातून आली मी त्याचं एक कंप्लेन ही चॅन सायबर क्राईमला केलेली आहे पहिला मुद्दा त्याची तुम्हाला कोणाला कॉपी हवी असेल तर मी ट्विट केलेली आहे पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की मी ते झाल्या झाल्याच अमितेश कुमार हे जे पुण्याचे कमिशनर ऑफ पोलीस आहेत त्यांना मी फोन केला दोन वेळा फोन केला दोन्ही वेळा आमचं बोलणं झालं मी त्यांना काय प्रॉब्लेम हे सांगितलेलं आहे मी त्यांना एवढीच विनंती केली की बाबा माझा आवाज कोणीतरी काढून हे करतंय मला न्याय मिळावा त्या म्हणते त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ताई ते सगळं माझ्याकडे पाठवा मी जरूर त्याच्यातून जे खरं असेल ते बाहेर येईल हा ये मत एक मिनट अर्थातच या जनरेटर माझा संबंधच नाही आहे काही आणि तुमच्या माहितीसाठी सांगते क्रिप्टो आणि बिटकॉन आणि या सगळ्यात गोष्टींवर पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्त विरोधात कोण बोललं असेल तर ते मी बोललेले हा अजून बरं झालं आता एक मी पटकन एक क्रॉनॉलॉजी घेते म्हणजे तुम्हाला पण कन्फ्युजन नको एक नोट एक ती फेक फेक बातमी आली ती बातमी आल्या आल्या मी क्रोनॉलॉजी सांगते तुम्हाला काल संध्याकाळी माझ्याकडे ती फेक बातमी आली मी फेक बातमी आल्या आल्या लगेच मी पोलीस कमिशनरला फोन केला ऑनलाईन सायबर क्राईमला कंप्लेंट केली काल संध्याकाळी त्याचबरोबर तो प्रॉसेस झाला माझ्यासाठी तो विषय संपला त्याच्यानंतर तुमच्या सगळ्यांचे फोन आले त्याच्याशी मी बोलले साडे दहा का अकरा वाजता भारतीय जनता पक्षाने दिल्लीला एक प्रेस कॉन्फरन्स घेतली मला पाच प्रश्न विचारले त्या पाचही प्रश्नासाठी मी ते म्हणतील ती जागा ते म्हणतील ते चॅनल ते म्हणतील त्या प्लॅटफॉर्ममध्ये कुठे